महाराष्ट्रातले 29 महानगरपालिकांसाठीची निवडणूक अखेर पार पडली. मतदानही झालं. जवळपास 9 ते 10 वर्षांनी होत असलेल्या या निवडणुकांबाबतीत अनेक ठिकाणी मोठा उत्साह पाहायला मिळाला, तर काही ठिकाणी फारसं मतदान हे झाल्याचं पाहायला मिळालेलं नाहीये. सकाळच्या वेळी मतदान केंद्रावरती फारशी गर्दी नव्हती, पण दुपारनंतर मतदार घराबाहेर पडायला लागले. संध्याकाळपर्यंत अनेक मतदार केंद्रावरती लांबच लांब रांगा असल्याचं दृश्य पाहायला मिळालं. आता मतदान हे पूर्ण झाल्यानंतर एक्झिट पोलचे आकडे समोर यायला लागले आहेत. प्रत्येक महानगरपालिकेत कोणाची सत्ता येणार, मतदार कोणाच्या बाजूने कौल देणार, अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. यात सगळ्यात मुंबईचा विचार केला जातोय. मुंबई निवडणूक ही मुख्यतः मराठीच्या मुद्द्यावरती लढली गेली. या निवडणुकीसाठी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे तब्बल 20 वर्षांनी एकत्र आले. त्यांच्यासमोर भाजप आणि शिंदे यांची शिवसेना यांच्या युतीचं आव्हान होतं. मुंबईच्या निवडणुकीसाठीची दुपारी 3:30 वाजेपर्यंत 41% मतदान झाल्याची माहिती आहे. मतदानानंतर निकाल कोणाच्या बाजूने लागतो, भारतातील सगळ्यात श्रीमंत महानगरपालिका कोणाच्या पारड्यात जाते, याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. पण त्याआधी मुंबईच्या निवडणुकीबद्दल एक महानगरपालिकेतील एक्झिट पोल, कुठल्या पक्षाची सत्ता येणार, कुठल्या पक्षाचे उमेदवार जास्त जिंकून येणार, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. नमस्कार, आपलं Daulat Marathi मध्ये स्वागत आहे. पहिल्यांदा आपण पाहणार आहोत जनमत एक्झिट पोल. जनमत एक्झिट पोलच्या अनुसार BJP आणि शिवसेना यांचे 138 जागा जिंकतील असा अंदाज आहे, तर शिवसेना, मनसे आणि NCPच्या 62 जागा जिंकतील असा अंदाज आहे, तर काँग्रेस आणि वंचित आघाडी यांच्या 20 जागा जिंकतील असा अंदाज आहे, तर बाकीचे 7. दुसरा एक्झिट पोल येतो JVCचा. JVCच्या नुसार BJP plus शिंदेची शिवसेना यांच्या 138 जागा येतील, तर शिवसेना आणि मनसे यांच्या 59 जागा येतील, तर काँग्रेस आणि वंचितच्या 23 आणि इतर 7. तिसरा एक्झिट पोल येतो ॲक्सिस माय इंडियाच्या नुसार BJP आणि शिंदेच्या शिवसेनेच्या 131 ते 151, शिवसेना UBTच्या 58 ते 68, काँग्रेस आणि वंचितच्या 12 ते 16 आणि ऑदर 6 ते 12. यानंतर येतो तो सकाळ समूहाचा सर्वे. सकाळ समूहाच्या सर्वेच्या नुसार BJPच्या 84, शिंदेच्या शिवसेनेच्या 35, तर ठाकरे गटाच्या 65, मनसे 10, अजित पवार राष्ट्रवादी 3, तर काँग्रेस 20. यानंतर येतो DV research. Bhajap Shinde 107 ते 122, ठाकरे मनसे 68 ते 83, तर राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस वंचित आघाडी, MIM इतर यांची एकही जागा या सर्वेनुसार येत नाहीये. या सर्वांमध्ये महत्त्वाचं आहे अमराठी मतदान आणि मराठी मतदान हे यांचा टक्का कोणत्या पक्षाच्या बाजूने किती आहे. तर या व्हिडिओमध्ये आपल्याला दिसत आहे की BJP आणि शिवसेना यांना मराठी मतदान हे 30% पडले, तर ठाकरे आणि मनसे आणि NCPला 49%, काँग्रेस आणि वंचितला 8, तर इतर लोकांना 13%.
यामध्ये महत्त्वाची गोष्ट येते गुजरात आणि राजस्थान लोकांची. भाजप आणि शिंदेला 69%, ठाकरे आणि मनसेंना 18%, काँग्रेस आणि वंचितला 4%, तर इतर लोकांना 9%. यानंतर येतात उत्तर भारतीय लोक. BJP आणि शिंदे 68%, ठाकरे मनसे 19%, काँग्रेस वंचित 2%, तर इतर 11%. यानंतर येतात दक्षिण भारतीय. BJP Shinde 61%, Thackeray मनसे 21%, काँग्रेस वंचित 8%, इतर 10%. यामध्ये सर्वात लक्ष वेधून लागलं होतं ते मुस्लिम टक्केवारीकडे. तर BJP आणि शिंदेंना 12% मुस्लिमांनी सपोर्ट केला आहे, तर ठाकरे आणि मनसेला 28% सपोर्ट केला आहे. तर सर्वात जास्त काँग्रेस आणि वंचितला म्हणजेच 41% मुस्लिम लोकांनी सपोर्ट केला आहे, तर इतर लोकांना 19%. यामध्येच दुसरा एक पार्ट येतो ख्रिश्चन लोकांचा. BJP आणि शिंदे 24%, ठाकरे मनसे 29%, काँग्रेस वंचित 29%, तर इतर 18. ॲक्सिस माय इंडियाच्या एक्झिट पोलनुसार पुरुष आणि महिलांची आकडेवारी ही सेपरेट करण्यात आली आहे. यामध्ये BJP आणि शिंदेंना 40% पुरुषांनी पाठिंबा दिला आहे, तर 44% महिलांनी पाठिंबा दिला आहे. ठाकरे मनसेला 33% पुरुषांनी तर 31% महिलांनी पाठिंबा दिला आहे. तसेच काँग्रेसला समांतर म्हणजेच 13-13% पुरुष आणि महिलांनी पाठिंबा दिला आहे.
या सगळ्यात आपल्याला महायुतीची सत्ता येत असल्याचं दिसत आहे. तर तुमचं काय मत आहे हे कमेंटमध्ये आम्हाला नक्कीच सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.